बघा आमच्यात बघा का सासूने आज बघा दीपावलीची तयारी केली आहे.
करंजा चालल्यात करंजा.
राम दिवाळीची तयारी म्हणायचं ग.
राम दिवाळी नाही, तुळशीची लग्न.
तुळशी, हा तुळशी लग्न आली असतील आता. किती तारखेला येते होय आई?
हम्म.
उद्या.
उद्या होय,
उद्या उद्या
हो
उद्या येते होय.
हो, सर्वांनी आमच्या घरी तुळशीच्या घरी लग्न लावायला, जेवाय आपापल्या घरी जावा.
म्हणजे उद्या लग्न आहे ती होय. काय बोलती लागा, पटतंय का लागा तुम्हाला सांगा, पटतंय का लागा? हा लागा माझ्या बहिणीला
मग आता स्टेटसच ठेवते ती माणसं तशी म्हणून म्हणलं व.
हा
म्हणते ती तुळशीच्या लग्नाला या घरी आमच्या आणि जेवाय तुमच्या घरी जावा असं म्हणते ती व.
काय लागा असं लागा, हे मला पटलंच नाही तुमचं खरं दोघींचं बी.
मग मी तसं म्हणलं.
काय असं असतं का लागा?
या आमच्या घरी, या आमच्या घरी फराळ खायला, तुळशीच्या बी लग्नाला या.
पण
फराळाचं करावंच लागल ताईंसाठी, तुला द्यावंच लागल त्यांना. आणि उईत वरणी त्यांचा पाहुणचार बी करावं लागेल तुला.
हा देणार ना.
नाही काय नाही, हळदी कुंकू होय काय?
मग काय करणार की याय पाहिजे की त्यांनी पण.
हं. करायला पाहिजे तर काय, पाहुणचार.
काय कसा करायचा?
तुळशीच्या लग्नाला आल्यावर जेवाय खवाय घालवायचं, हळदी कुंकू लावायचं.
बर ते जाऊन द्या, ते जाऊन द्या. तुळशी लग्नाचं लगा मला माहित नाही उद्या लग्न आहे ते म्हणून.
मग त्यामुळे करायला घेतलंय की तुम्हाला माहित नाही.
बरं झालं सुट्टीचा वार आला आहे का नाही का? बघा आमचं तेल कसं असतं.
हो तुम्हाला
तांदूळ नीट आहे की.
हे सूर्यफुलाचं तेल आहे बरं का ही, सूर्यफुलाचं तेल आहे का नाही ग?
नाही झालं. हम्म, सूर्यफुलाच आहे.
हा केंडात आणतो आम्ही, केंडात गाळून डायरेक्ट आहे का नाही?
मग काय,
हो
होय का?
शुद्ध तेल.
मग काय तर,
मग आता
एकदम शुद्ध तेल, मसाल्याला तर एक नंबर आम्ही वापरतो तेल घरचं.
स्वराला काय दाखवा, स्वराला, स्वरात शेंड्या बघा.
आमच्या स्वरा शेंड्या कशा काय ते सांगा. आईला हसायला बघा नाजूक. अयो
कम्याद गम्याद गुलाम्याद
हा या मॅडम,
ए गुड मॉर्निंग.
तुझ्या तुझ्यामुळे आली मी, कळलं का नाही?
अगं गुड मॉर्निंग असतो बाई.
मॅडम आल्या,
गुड काय असतं आफ्टरनून, इव्हिनिंग.
बसा
आता इव्हिनिंग काय, गुड इव्हिनिंग म्हण.
मी गुद्या मी
गुड इव्हिनिंग.
हा, मला सगळं चालतं. बसा बसा, गुड इव्हिनिंग.
बसा खाली.
मॅडम
अ, बसाय टाकते ना ती टाक बसायला.
त्या बेडशीट टाक मॅडम बसायला.
हे आमच्या दीपावलीची तयार चालली हो.
आली मी.
हो मॅडम, ही दीपावलीची दीपावलीची तयार चालली या.
पिलो तर बेडशीट टाक. बसा की.
होय.
उद्या तुळशी लग्न, लग्न लावाय उद्या या.
उद्या का मॅडम
काय हुडाकताय, काय हुडाकताय तुम्ही?
हम्म हम्म
स्वराला औषध लावलं नाही.
हो मॅडम, काय हुडाकताय?
हम्म. औषध ते स्वराला लावलं तर आणायचं.
मम्मी मावशेत
बसा त्याच्यावर.
ए मम्मी मग पाय दुखते.
तर एवढं आता मी चहा ठेवते तोपर्यंत.
चहा ठेव.
नाही, नको चहा.
नाही नाही ठेव चहा, तसं नाही.
मी आता मॅडम बॅग ठेवते का?
कोणाचं काय काय दुखत असलं, काय होत असलं तर मॅडम अर्जंट देणार आम्ही. सांगितलं की लगेच गावतंय का नाही?
मॅडम समाजसेवा चांगल्या करते त्या.
अहो, समासा केलं चांगलं असतं.
तेच ना मग म्हणते व.
चांगलं असतं. हा
पुण्य मिळत.
ही खरं आहे बरं का, है का नाही काय?
पापा
मग काय तर.
आमच्या आई लय बोलत नाही, नंतर लय बोलती.
आता काय नंतर बोलते.
बोलायचं मॅडम आलते, मॅडमला काय म्हणणं, औषध तुझी आणली का तुझी नाही ते औषध त्यात?
पाणी पाणी आहे आता.
तुमचं अंग दुखलं.
आले का आता?
मम्मी हो औषध ए औषध माझं.
हा हा चल. कशा कशा चालती होय गोळी?
अगं मला माझ्या घरी जायचंय पण घरी नको जायला म्हणलं.
यंदा बी खूप बरं करा नका.
पाच दहा मिनिटं झालं का तुम्ही आलो? पाच दहा मिनिटं हो मॅडम.
यंदा खूप बरं झालं.
हो
हा हे आमच्या मॅडम आहे त्या बघा, ती सेविका काय ग होय?
मॅडम
आशा मॅडम
असं असं.
हा ह्यांच्यापासून आम्हाला बरंच माहिती मिळते, कुठं काय होतंय, कुठं काय नवीन आलं गेलं जुनं झालं. है का ना मॅडम? मग
मॅडम भारी आहे ना.
हो हो.
काय हो मॅडम, बोला की दोन शब्द
आता तुम्ही बोला आमच्याविषयी, आम्ही काय सांगा स्वतः.
सांगायची वाज माहिती तुमची.
त्या सध्या लय बिझी.
<laughs> नाही असू द्या असू द्या असू द्या असू द्या, चालू तुमचं चाललंय.
काय अहो, मीटिंग वरून आली, उशीर झालाय, घरी जायचंय.
पण हे चाललंय आमच्या बागे सासूनच कसं काय करंजा करायचं होय हो.
मॅडम मॅडम
खाल्ल्या आता मॅडमने खाल्ल्याशिवाय जायचं नाही.
हा हा ही ही मला
सासू सुनाला सुगरण नाहीत बाबा, नाद करायचं नाही सासू सुनांचा कोणी.
खरंय का? होय आई? आई
मॅडम कोणाचा नाद करायचं नाही.
अहो तुमचा बी करायचं नाही, तुमच्या सुनबाईचा बी करायचं नाही. तुमच्याकडे तर सुनबाई हुशार आहे, सुधरण नाही.
हं. हं.
मॅडम का करताय?
आमची दीपावली झाली, दीपावली चालू केली, आता काय करायचं?
असू दे की, म्हणजे आम्ही परत खाऊ ना खाया येऊ ना तुमच्यात, आमची संपल्यावर.
<laughs>
थांबा आता खायला खाऊन जायचं आमचं थांबायचं आहे ना ताई.
ए मम्मी ए मम्मी, मी कसं पिऊ?
संध्याकाळी द्यायचं औषध तुला.
हम्म?
काका मम्मी.
आमच्या आईला भारी करते करंजाव. आईच्या हातच्या तुम्ही करंजा खावा की एक नंबर होते त्या.
हम्म, चांगलं.
मॅडम
हो बाळा बोल.
ती जुनी पद्धत काय म्हणते त्याला, ही करते ती काय केलेलं
मसाला कधी भरायची?
मुरड.
मैं गवते नाही, मैं
मुरुड मुरुड
आता कोण करत नाही.
स्वतःच्या बरोबर.
नाही करते की तुम्ही ती साच्या वापरायला पाहिजे. कशाला ती साच्या वापरला काय? मुरुड टाकायची मुरुड.
मम्मी ए मम्मी असे बेदन के.
चहा मस्तपैकी ठेवा. लगा लगा गेलाय कारभारीन ग मॅडम.
काय करतात गेली, त्यांना घरी काम आहे आता गेल्या.
होय का?
हा उद्या तू वाटलेस तर म्हणल्या तुळशी बाळशीचे लग्न लावायला.
लग्न लावायला पण दीपावलीचं फराळाचं करायला.
हा आणि बऱ्याच ताईंच्या सगळ्यांच्या कमेंट आलत्या की तुम्ही दिवाळी केली नाही, दिसली नाही व्हिडिओला. दिवाळी केली होती आम्ही, पण व्हिडिओला नाही दाखवली पहिल्या.
नाही नाही काय झालं यंदा वाज थोडीशी तशी म्हणला गेलं ना, दिवाळी लेटच झाली बरं का. त्याला बी कारण इगळी येते बरं का थोडी वाईच. असून द्या, केलं तर आपलं पोरांपुरतं, पोरांसंग आम्हाला बी खाया गावलं, म्हाताऱ्या माणसाला बी खाया गावलं, तरण्याने बी खाल्लं. काय म्हणायचंय, कारभारणी नाही खाल्लं
आता काय म्हणायचंय, आता खाल्लं की मी काय तोंडाला काय हे केलंय, चिकट टेप लावलाय होय.
नाही.
मम्मी का ग?
तू माग परत म्हणशील ग मला की तुम्ही मला का सांगितलं तसं खाल्लं म्हणून,
हा
मी का ग?
खायच
खाल्लं नाही.
मम्मी
वस्तू आहे म्हणल्या खाणारच का, बिना खात राहतंय का?
अगं माग तू टोचण्या मारती ना मला.
हो झालंय का तुमचं?
हो.
काय करायचं हे बघितलं का? हे कोण आहे?
स्वामिनी
हाय का? ह्यांना खेळावं लागतंय की.
काय आता घ्यायला लागतंय की आता तिची आजी गेली धार काढाय म्हणून घ्यायला लागली.
होय, तुम्हाला कोण खेळवणार?
आजी तर असती तर कशाला घ्यायला लागली?
औ बर, नाही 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 तुम्हाला घेत नाही व्हिडिओ.
हा बस दे आपलं गरम.
गरम होऊन दोन तीन खातेलं.
नको म्हणती या रडती पोरगी लागा. होय स्वामिनी, काय ग बाई काय
तिला लागली तुमची सवय आता. स्वामीला सगळं पप्पाच पाहिजे ते सारखं.
बर? नाही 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 नाही, तुला कोण आवडतं, मम्मी का पप्पा?
पप्पा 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 माझी मम्मी.
कोण आवडतं? मम्मी? मम्मी आवडती?
ती मम्मीकडे बघत बी नाही, पप्पाकडेच बघते तेवढी.
पप्पा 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 म्हण पप्पा
पप्पा मम्मी मोठी मोठी पप्पा मोठी मोठी झाली.
पप्पा पप्पा हो पप्पा प- म्हणता येणार तिला ग, उचलती तोंड धडकून आदळत हे का नाही ग?
आई आया म्हणा इथं एवढं.
I I म्हण, I I I I I लगा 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 ऊ घे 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 घे
आई आई या घे घे. आया ना घे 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 म्हणते, घे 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 घे.
हो हो. काय आहे तुझं ग? ए काय काय हा लयच हुशार दिसती की ग. तुला खवाळलं का नाही तुला हसायला येतो भारी अगं. हो म्हणजे आपण खवाळ आपल्या आपण खवाळ तू आणि तिला हसाती, मग तिला वाटत बरं वाटतं.
तिला काय कळतंय खवायला म्हणजे काय?
हो की काय आणि ती बघ आता कशा बुर्र हा बुर्र. बरं झालं का नाही तुझं?
जायला तर दोन चार अजून.
चला निवद दावलाय का?
काय नाही जावलं.
बाय. या या सगळेजण फराळाचं करायला ती पोहायचं स्पेशल. आणि वाज काही कारणामुळे झाली बरं का लेट, असून द्या. हो बघा कसं आहे.